माळशेज घाटामधील काचेच्या स्कायवॉक लवकरच मार्गी लागेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. स्कायवॉकचा सुधारित आराखडा तयार करून त्याला प्रशासकीय मान्यता घेण्यासोबतच तातडीनं निविदा प्रक्रिया घेतली जाईल अशी माहिती सुद्धा अजित पवार यांनी दिली आहे. अजित पवार यांनी या संदर्भातली माहिती देत असताना माळशेज घाट हा पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. या ठिकाणच्या पर्यटनामध्ये वाढ व्हावी असं सुद्धा आमदार किसन कथोरे यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या प्रयत्नामधून इथे काचेचा स्कायवॉक उभारला जाणार आहे. निधी अभावी हा प्रकल्प रखडला होता, मात्र अजित पवार यांनी हिरवा कंदील दाखवल्यामुळे या प्रकल्पाचा मार्ग मोकळा झालाय.
पण आता ते मी नियोजनकडेच घेतलेलं आहे का निधी देण्याच्या संदर्भात त्याचा लवकरच अंतिम आराखड्याला स्वरूप देऊन त्याला प्रमा देऊन त्याच्या ताबडतोब टेंडर काढून त्या कामाला सुरुवात करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
तर आताची महत्त्वाची बातमी, माळशेज घाटातला काचेचा स्कायवॉक आता लवकरच मार्गी लागेल असं अजित पवार यांनी आश्वासन दिलेलं आहे. स्कायवॉकचा हा सुधारित आराखडा तयार करून त्याला प्रशासकीय मान्यता घेण्यासोबतच तातडीनं निविदा प्रक्रिया केली जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.